नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भिवंडी शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे सतरा दोन हजार पंचवीस प्रमाणे गुप्त बातमीदार यांच्या मार्फत मिळालेल्या बातमीच्या आधारे आरोपी अमान खलील कुरेशी, वय वर्ष वीस, राहणार अशरफिया मस्जिद, भिवंडी यास तयार करून त्याला साईबाबा कंपाऊंड, भिवंडी येथे सापळा रचून ताब्यात घेतल्यानंतर नमूद गुन्हा उघडकीस आणला असून आरोपीच्या ताब्यात गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला एक लाख चोवीस हजार किमतीचा मुद्देमाल असून त्यामध्ये बारा इलेक्ट्रिक मोटार, साठ फणी, पितळेची घडी, दहा सेट जाला, सहा किलो वजनाचे लोखंड, वीस मशीन लिव्हर इत्यादी मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पुढील तपास भिवंडी शहर पोलीस स्टेशन मधील तपासिक अंमलदार करत आहे. कारवाई पथकामध्ये सहपोलीस निरीक्षक धनराज केदार, पोलीस हवालदार जाधव, पोलीस हवालदार घाग, पोलीस शिपाई घरत, पोलीस शिपाई इंगळे, पोलीस शिपाई कुंभार इत्यादी सहभागी होते. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.